नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात वाढती बालगुन्हेगारी हा चिंतेचा विषय ठरत आहे. टोळी युद्ध, किरकोळ कारणावरून घडणारे गुन्हे, सहज उपलब्ध होणारी हत्यारं, गांजा विक्री अशा एक ना अनेक कारणांनी सध्या मावळ तालुक्यातील तरुणाई भरकटली आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत गुरुवार दिनांक सहा मार्च रोजी एका विधी संघर्षित बालकाकडे देशी बनावटीचा एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसं मिळून आली आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सहा मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सोमाटणे फाटानजीक आकार फाउंड्री महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळानजीक पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने एका विधी संघर्षित बालकाच्या ताब्यात बेकायदा विनापरवाना सोळा हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचा एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसं मिळून आली आहेत. म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार जाधव पुढील तपास करीत आहेत. तर दुसऱ्या प्रकरणात किरकोळ कारणावरून विधी संघर्षित बालक व त्याच्या भावाने दोघा भावांना मारहाण केल्याची घटना शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक पाच मार्च रोजी दारुमरे चौक येथून फिर्यादी व त्याचा भाऊ रस्त्याने पायी जात असताना मोटारसायकलवरून जाणाऱ्या त्याच्या मित्राला त्यांनी आवाज दिला असता विधी संघर्षित बालक याने त्यांच्या जवळ येऊन शिवीगाळ व दमदाटी केली व आरोपीने त्याचा भाऊ यास फोन करून तेथे बोलावून घेतले. तो आल्यानंतर दोन्ही आरोपींनी फिर्यादी व त्याच्या भावास शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने दगडाने फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. तसेच फिर्यादी याच्या चुलत भावास हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ एक एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक लोहेकर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.